पुण्यात गँगवॉर संपण्याचं नाव घेत नाही. पोलिसांनी समज दिल्यानंतर देखील पुण्यातील गँगवॉरची प्रकरणं वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच Vanraj Aandekar यांच्या हत्येला वर्षपूर्ती झाली असताना आंदेकर टोळीचा मोठा प्लॅन पोलिसांनी हाणून पाडला. पोलिसांनी टीप मिळाल्यानंतर पोलिसांनी नजर ठेवली आणि टोळी युद्धाचा डाव उधळला. तसेच एकाला रंगेहात पकडल्याची माहिती देखील मिळाली आहे. Vanraj Aandekar यांची नाना पेठेतील डोके तालीम परिसरात हत्या करण्यात आली होती. या घटनेने शहरात खळबळ उडाली होती. आता आंदेकर खुनाला एक वर्ष पूर्ण होत आहेत. बदला घेण्यासाठी टोळी सज्ज आहे अशी चर्चा गुन्हेगारी विश्वात पसरली आणि pune पोलिसांनी एक फोन आला आणि या प्रकरणाची माहिती मिळाली. आंदेकर टोळी यासाठी जमावजमाव केली आणि टार्गेट देखील ठरवलं होतं. रविवारी मध्यरात्री हल्ल्याचा प्लॅन रचला गेला होता. मात्र पोलिसांनी योग्य वेळी छापा टाकत प्लॅन हाणून पाडला. पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात घेतलं असलं तरी देखील आंदेकर टोळीच्या निशाण्यावर कोण होतं याची खुलासा अद्याप झाला नाही. पोलिसांनी ताब्यात घेतले पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताने त्याच परिसरात भाड्याने रूम घेतली होती. पोलिसांनी आंदेकर टोळीतील काही जणांचे मोबाईल लोकेशन तपासले असता ते भारती विद्यापीठाच्या हद्दीत असल्याचं आढळून आलं होतं. दरम्यान Vanraj Aandekar यांच्या हत्या प्रकरणातला आरोपी सूरज ठोंबरे हा दोन दिवस वडिलांच्या उपचारांसाठी जामिनावर बाहेर आला होता. त्यावेळी पुण्यातल्या जेड ब्रिजजवळ सुमारे पाचशे मुलांना गोळा करून एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती. त्यानंतर सूरजने याचा फायदा घेत पळ काढला होता. मात्र पोलिसांनी पुन्हा त्याच्या मुसक्या आवळल्या होत्या. पुण्यातील कुख्यात गुंड बंडू आंदेकर व सूरज ठोंबरे टोळीतील वैर गेल्या काही वर्षांत वाढले. सन दोन हजार तेवीसमध्ये आंदेकर टोळीने शुभम दहीभाते आणि निखिल आकडेवर नानापेठेत हल्ला केला होता. त्यात निखिलचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून ठोंबरे टोळी संतप्त होती. त्याचाच बदला म्हणून एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माजी नगरसेवक आणि आंदेकर टोळीचा बॅकबोन समजल्या जाणाऱ्या Vanraj Aandekar यांचा नानापेठेतील डोके तालीम परिसरात खून करण्यात आला. या घटनेने शहरभर खळबळ उडाली होती. आता आंदेकर खुनाला एक वर्ष पूर्ण होत आहेत. आंदेकर खून प्रकरणातील मुख्य आरोपी सोमनाथ गायकवाड याच्यासह अनेक आरोपी भारती विद्यापीठ आंबेगाव भागात राहिले आहेत. ते सध्या येरवडा कारागृहात आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताने त्याच परिसरात भाड्याने रूम घेतली होती. तो नेमके कोणावर वॉच ठेवून होता हे अद्याप कळलेलं नाही. मात्र त्याच्या आंदेकर टोळीतील काही पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांशी संपर्क असल्याचं दिसून आलं. दरम्यान पोलिसांनी आंदेकर टोळीतील काही जणांचे मोबाईल लोकेशन तपासले असता ते भारती विद्यापीठच्या हद्दीतच असल्याचं आढळून आलं, अशी माहिती एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.